कसं आहे माहिती आहे का, आपल्या लोकांना दमच निघत नाही. आपले लोक म्हणजे जे आपले व्हिडिओ पाहतात, आपले जे व्ह्युअर्स आहेत, या लोकांना दमच निघत नाही. पहिले वाटत होतं की निवडणूक कधी लागणार, निवडणूक कधी लागणार. आता निवडणूक लागली तर मग म्हणतात निवडणुकीचा प्रचार कधी थांबणार आणि मतदान कधी पार पडणार. आता इकून तिकून वीस तारीखसुद्धा गेली, मतदानसुद्धा पार पडलं. आता वाटतं कधी ती वीस तारीख येतील, कधी निकाल लागतात, कधी कोण निवडून येतं हे माहीत व्हायला पाहिजे. अशी उत्सुकता बऱ्याच जणांना लागलेली आहे. आता जशी निवडणुकीची प्रक्रिया पार पडली तसं संध्याकाळी सगळ्या टी व्ही चॅनलवर, सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर हे निवडून येणार, ते निवडून येणार, यांचं सरकार येणार, त्यांचं सरकार येणार, अशा चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या. पण मात्र खरंच ज्या पद्धतीनं एक्झिट पोलच्या माध्यमातून सांगितलंय त्याच पद्धतीनं होईल का आणि राज्यामध्ये तेच सरकार येईल का, हे आपण अगदी सविस्तरपणे आपल्या gavran माहितीवर पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. आता मतदान पार पडलं आणि सगळ्यांना उत्सुकता लागली की राज्यामध्ये नेमकं कोणाचं सरकार येणार, कारण की कित्येक वर्षानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा ह्या थोड्या आगळ्या वेगळ्या पद्धतीनं झाल्या. कुठं कुठं काय काय घटना घडल्यात हे आपण अगदी सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं आता या चोवीसला नेमकं काय होणार, कोणाचं सरकार येणार, कोण पराभूत होणार याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि त्या संबंधित ज्या काही सर्वेक्षण घेणाऱ्या कंपन्या आहेत, एजन्सी आहेत, यांनी त्यांचे एक्झिट पोलसुद्धा सांगायला सुरुवात केली की राज्यामध्ये कोणाचं सरकार येऊ शकतं. आता जे सहा कंपन्या आहेत मोठमोठ्या एक्झिट पोल घेणाऱ्या, या सहा कंपन्यांपैकी चार कंपन्यांनी महायुतीचं सरकार येईल असं स्पष्टपणे एक्झिट पोलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर दोन कंपन्यांनी महाविकास आघाडीचं सरकार येईल अशी शक्यता असा एक्झिट पोल सांगितलेला आहे. ते नेमका कशा पद्धतीनं सांगितलं हे आपण अगदी थोडक्यात पाहणार आहोत. जर आपण पाहिलं तर रिपब्लिकतर्फे एक्झिट पोल घेण्यात आला होता, त्यामध्ये महायुतीला एकशे सदोतीस ते एकशे सत्तावन्न जागा मिळतील असा अंदाज आहे. तर महाविकास आघाडीला एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस जागा मिळतील असं रिपब्लिक या यांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. त्यानंतर चाणक्यकडून त्यांचा एक्झिट पोल सांगण्यात आला आहे आणि त्यामध्ये महायुतीला एकशे बावन्न ते एकशे साठ जागा दाखवण्यात आल्यात आणि महाविकास आघाडीला एकशे तीस ते एकशे अडोतीस जागा दाखवण्यात आल्यात. तर जे इतर आहेत त्यांना सहा ते आठ जागा मिळतील असा अंदाज चाणक्य एक्झिट पोलचा आहे. त्यानंतर आहे पी मार्क. पी मार्कच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रामध्ये महायुतीला एकशे सदोतीस ते एकशे सत्तावन्न जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस जागा मिळतील आणि जे इतर आहेत, अपक्ष आहेत किंवा अन्य आहेत यांना दोन ते आठ जागा मिळतील असा पी मार्कचा एक्झिट पोल आहे. आणि त्यानंतर एक्झिट पोल आहे पीपल्स प्लसचा. यांनी सांगितलं आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीला एकशे पंच्याहत्तर ते एकशे पंच्याण्णव जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला पंच्याऐंशी ते एकशे बारा जागावर समाधान मानावं लागेल आणि जे इतर आहेत त्यांना सात ते बारा जागा मिळतील असा पीपल्स प्लसचा एक्झिट पोल आहे. त्यानंतर मॅट्रिजनं एक्झिट पोल घेतला होता, त्यामध्ये महायुतीला एकशे पन्नास ते एकशे सत्तर जागा मिळतील, महाविकास आघाडीला एकशे दहा ते एकशे तीस जागा मिळतील आणि जे अन्य आहेत, इतर आहेत त्यांना आठ ते दहा जागा मिळतील असा मॅट्रिजचा एक्झिट पोल सांगतो. आणि लोकशाही मराठी रुद्रनं एक्झिट पोल घेतला होता, त्यामध्ये महायुती एकशे अठ्ठावीस ते एकशे बेचाळीस जागांवर निवडून येऊ शकते, तर महाविकास आघाडी एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागांवर निवडून येऊ शकते असा मराठी लोकशाही मराठी रुद्रचा एक्झिट पोल आहे. आणि जे इतर आहेत ते अठरा ते तेवीस जागांवर निवडून येतील असं लोकशाही मराठी रुद्रनं त्यांच्या एक्झिट पोलच्या माध्यमातून. जर या एक्झिट पोलनुसार झालं तर खरंच राज्यामध्ये महायुतीचं सरकार येऊ शकतं आणि जर त्या दोन एक्झिट पोलच्या प्रमाणे झालं तर राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येतं असं चित्र आपला एक्झिट पोलवरून लक्षात येतं. पण मात्र खरंच एक्झिट पोल खरे असतात का, एक्झिट पोल खरे ठरतात का, अशी सुद्धा चर्चा सामान्य जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात होऊ लागते. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, माणसाला ज्या अपेक्षित आहे त्या पद्धतीनं जर एक्झिट पोल असेल तर ते खरा वाटतो आणि जर आपल्याला अपेक्षित नसेल तर तो एक खोटा वाटतो. अशा माणसाच्या दोन बाजू आहेत. म्हणजे आपल्याला जे पक्ष आवडतात, जे युती आघाडी आवडते त्यांच्या बाजूनं जर एक्झिट पोल असेल तर आपलं वाटतं नाही नाही एक्झिट पोल खरा ठरणार, आणि जर त्यांच्या बाजूने एक्झिट पोल नसेल तर असं वाटतं काय खरं एक्झिट पोलचं एक्झिट पोल कुठं खरं होतं असतं का, तेवीस तारखेला खरं समजणार आहे. त्याच्यामुळे या नाण्याच्या दोन बाजू आहेत, दोघंजणंसुद्धा दोन्ही बाजूने विचार करत असतात आणि त्याच पद्धतीनं हे जे एक्झिट पोल आहेत हे सुद्धा दोन्ही बाजूंचा विचार करून एक्झिट पोल देत असतात. एक्झिट पोल म्हणजे एक अंदाज असतो की कोण निवडून येईल आणि कोण पराभूत होईल म्हणून. आता ज्या पद्धतीनं सांगितलं की महायुतीचं सरकार येईल, खरंच महायुतीचं सरकार येईल का? महा स्पष्टपणे जरी महायुतीचं सरकार आलं नाही तर अपक्षांवर त्यांचा डोळा असणार आहे आणि अपक्षांसोबत ते एक संपर्क करण्याचा किंवा त्यांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात महायुती असो का महाविकास आघाडी असो हे दोघं जणसुद्धा करणार आहेत. त्यामुळं जे निवडून आलेले आमदार आहेत यांच्यापेक्षा भाव आता अपक्ष आलेले आमदार भाव खाणार आहेत असं चित्र आपल्या राज्यामध्ये दिसतं. कारण की मताची टक्केवारी मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि ज्या पद्धतीनं सांगण्यात येत होतं की मराठवाड्यामध्ये भाजपचा सुपडा साफ होईल असं तर आपल्या एक्झिट पोलवरून वाटत नाही की भाजपचा किंवा महायुतीचा सुपडा मराठवाड्यामधून साफ होईल म्हणून, पण मात्र भाजप पुन्हा एकदा नंबर एकला राहील असं एक्झिट पोलनं सांगितलंय. पण मागच्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये एकशे चार आमदार आले होते, तेवढा मात्र आकडा गाठता येणार नाही असं सुद्धा एक्झिट पोलमध्ये सांगितलंय. आता एक्झिट पोलमध्ये फक्त अंदाज असतो आणि खरा निकाल पाहण्यासाठी शेवटी आपल्याला तेवीस तारखेचीच वाट बघावं लागणार आहे. पण काय करावा, दमच निघत नाही तेवीस तारखेपर्यंत. म्हणून आता हे एक्झिट पोलवर कुठेतरी समाधान मानावं आणि जे त्यांनी सांगितलंय तेच सरकार येईल असंच या ठिकाणी म्हणावं. आता म्हणावं तर म्हणावं, कुठं म्हणावं तर ते कमेंटच्या माध्यमातून म्हणावं आणि तुमच्या मनातलं जे काय तर सरकार आहे ते येणार का नाही येणार, जे तुम्हाला वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.